नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, मी घर बसल्या सगळा उद्योग हा करत असतो. मला जे विश्लेषण करायचं आहे ते वेगवेगळ्या माध्यमातून, वेगवेगळ्या मार्गाने माझ्यापर्यंत जी माहिती येते, बातम्या येतात किंवा मला टी व्हीवर, यूट्यूबवर किंवा आणखीन वर्तमानपत्र पोर्टल याच्यावर ज्या बातम्या बघायला मिळतात, घटना बघायला मिळतात, त्याच्या आधारे मी माझं आकलन करतो आणि त्या त्या गोष्टींचं विश्लेषण मी माझ्या पद्धतीने करायचा प्रयत्न करत असतो. पण मी बाहेर फिरत नाही, फारसा फिरत नाही. पण अलीकडे मी दोन पुस्तकं लिहिली दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या निमित्ताने, फक्त मोदीच आणि अश्वमेध दोन हजार चोवीस अशी दोन पुस्तकं मी लिहिलेली आहेत आणि दोन्ही पुस्तकं आता प्रकाशित झालेली आहेत. आणि त्यानिमित्ताने पुस्तकाचं प्रकाशन असेल किंवा त्या प्रकाशनावर त्या पुस्तकाच्या संबंधाने एक चर्चा चालतात, त्या कार्यक्रमात भाग घेण्यासाठी मी घराबाहेर पडत असतो आणि त्यानिमित्ताने मग काही राजकारणी नेते, पत्रकार भेटत असतात. अशाच एका कार्यक्रमात मला भाजपच्या दोन तीन मोठ्या नेत्यांशी कार्यक्रमात सहभागी झालो असताना भेटायची वेळ आली आणि कार्यक्रमाच्या पलीकडे जो चहापानाचा वगैरे कार्यक्रम होतो अशा वेळी त्यांच्याशी गप्पा मारत असताना मला एक धक्कादायक माहिती मिळाली. म्हणजे कोणी मुद्दाम माहिती दिलेली असं नाही, पण ज्या गप्पा होतात त्या गप्पामधून अन अगदी अनवधानाने माहिती माझ्यासमोर आली आणि मला गंमत वाटली मित्रांनो की आमच्यासारखे लोक, आम्ही यूट्यूबर्स किंवा असे जे पत्रकार आहोत, महाविकास आघाडीचे, काँग्रेसचे, शरद पवारांचे, उद्धव ठाकरे यांचे टीकाकार जे आम्ही आहोत, आमच्यासारखे लोक जितक्या तावातावाने शिवसेना त्यांचे प्रवक्ते यांची हजामत करत असतो, संजय राऊत यांची खिल्ली उडवत असतो, सुषमा अक्का अंधारे यांची टवाळी करत असतो आणि जणू काय त्यामुळे आमच्यावर एक शिक्का लागलेला आहे की भाजपचे प्रवक्ते आहेत, भाजपचे चाटुकार आहेत वगैरे ह्या शिव्या पडत असतात. म्हणजे माझ्याकडे कॉमेंट बंद आहेत, पण इतर ठिकाणी जिथे असेल तिथे माझ्या नावाने शिवराळपणा चालतो आणि आम्हाला भाजपचे अघोषित प्रवक्ते असा आरोप होतो, तो व्हायला हरकत नाही. पण मला एक गंमत वाटायची की तितक्या तावातावाने भाजपचे नेते किंवा प्रवक्ते कधी या लोकांवर म्हणजे शिवसेना, काँग्रेस यांच्या नेत्या प्रवक्त्यांवर टीका करताना दिसत नाहीत. प्रामुख्याने सुषमा अंधारे किंवा संजय राऊत यासारखे जे प्रवक्ते आहेत या प्रवक्त्यांच्या जिभा घसरल्या, आणखीन काय काय घसरलं वगैरे वगैरे वाहिन्यांवर आपण बघत असतो. संजय राऊत यांची जीभ घसरली, संजय राऊत यांचा तोल गेला वगैरे वगैरे. पण ते अचकट विचकट जे काय बोलत असतात त्याचा समाचार जितका सुशील कुलकर्णी असेल, आमचा प्रभाकर सूर्यवंशी असेल, मी असेल किंवा आबा माळकर असेल, आम्ही लोक जितका त्यांचा समाचार घेतो तसा त्यांचा कडाडून विरोध किंवा त्यांची हजामत ही भाजपचे प्रवक्ते करत नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. कधीतरी असं उडत उडत देवेंद्र फडणवीस सांगतात, अहो मला संजय राऊतांबद्दल काय विचारतात, माझ्या लेव्हलचं कोण असेल तर विचारा, नाहीतर ते काय बडबडतात बडबडू दे, त्याची दखल घेण्याचं कारण नाही असं म्हणून झटकून टाकतात. पण कोणीही अंगावर आलेल्या अंधारे किंवा संजय राऊत यांना शिंगावर घेत नाहीत भाजपचे. आणि ही सुशीलची तक्रार आहे, भाजपच्या समर्थनासाठी बोलणारे आमच्यासारखे लोक आहेत यांचीही तक्रार आहे, पण त्याचा खुलासा कधी होत नव्हता. म्हणजे त्या टीकेला किंवा त्या शिव शिवराळपणाला टाळलं जातं. त्याचा खुलासा ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने जे दोन तीन भाजपचे वरिष्ठ नेते मला भेटले त्यातून त्या मौनव्रताचा खुलासा झाला. मौनव्रत म्हणजे अंधारे किंवा राऊत किंवा तत्सम लोक जे आहेत त्यांच्याविषयी भाजपवाले मौन धारण का करतात त्याचा खुलासा अनवधानाने झाला. आणि तो खुलासा असा आहे की भाजपतले जे चाणक्य आहेत, भाजपची सगळी निवडणूक रणनीती असो, राजकारणातले डावपेच असो, हे ठरवणारे जे प्रमुख नेते आहेत यापैकी दोन नेत्यांशी माझी गप्पा झाल्या चहापानाच्या निमित्ताने. आणि त्यात बोलता बोलता ते म्हणाले, अहो ते बोलतात ते बरं आहे, संजय राऊत आणि सुषमा अंधारे जितकं जास्त बोलतील, जितकं आवेशामध्ये बेताल बोलतील तेवढं भाजपसाठी फायदेशीर आहे. तर मी त्यांना म्हटलं कसं काय फायदेशीर ठरू शकतं? तर म्हणे असं बोलल्यामुळे जे काय संभ्रम ते निर्माण करतात त्याचं नुकसान महाविकास आघाडी आणि उबाठा शिवसेनेलाच अधिक आहे, आणि त्यामुळे ते तसंच बोलत राहणं हे महायुतीसाठी फायदेशीर आहे, कारण ते बोलतात त्याच्यात काहीही तथ्य नसतं, तथ्य नसतो, पुरावा नसतो, नुसतं हवेत काहीतरी बोलायचं आणि शब्दाला शब्द जोडून कसले तरी पाचकळ विनोद करायचे आणि समोर बसलेली पोरं किंवा त्यांचेच कार्यकर्ते फिदी फिदी हसतात, पण त्याचा जनमानसावर जो परिणाम होतो तो परिणाम सामान्य समतोल विचाराच्या मतदाराला महायुतीकडे सहानुभूतीने बघायला उपयुक्त ठरतो. कारण यांच्या असल्या भाषेने नाराज झालेला वर्ग हा सभ्य सुसंस्कृत राजकारणी म्हणून भाजपकडे आणि महायुतीकडे बघायला लागतो. त्यामुळे सुषमा अंधारे आणि संजय राऊत जितके अधिकाधिक बोलतील आणि शक्य तितकं बेताल बोलतील ते आवश्यक आहे. उदाहरणार्थ काल कुठेतरी अमरावतीला प्रचाराला गेलेले संजय राऊत यांनी नवनीत राणा यांच्यावर जे अश्लाघ्य भाषा वापरली की इथे त्या नाची विरुद्ध लोकसभेत पाच वर्ष खासदार राहिलेल्या महिलेला संजय राऊत काय म्हणाले, ती नटी, ती नाची. शिवरायांचं नाव घेऊन राजकारण करणारा पक्ष आणि त्याचा प्रवक्ता आणि संपादक जेव्हा लोकसभेच्या सदस्याला अशा भाषेमध्ये उल्लेख करतो त्याचा जनमानसावर आणि महिलांच्या मतावर किती परिणाम होईल. शिवसेनेच्या उबाठाच्या ज्या तथाकथित रणरागिणी आहेत त्यांना सोडून द्या, पण बाकीच्या समतोल बुद्धीच्या कुठल्याही महिलेवर संजय राऊत यांच्या अशा भाषेचा काय परिणाम होत असेल जरा विचार करा मित्रांनो. तो विपरीत परिणाम होतो. लोकसभेत राज्यसभेत सदस्य असलेले हे लोक अशा भाषेत बोलणार असतील तर राजकारणाचा स्तर काय निर्माण होईल आणि ह्याचे चटके हळूहळू त्यांनाही बसतात. तुम्हाला आठवत असेल की दोन आठवड्यापूर्वी नाना पटोले म्हणाले होते की संजय राऊत यांनी नौटंकी बंद करावी. संजय राऊत आधी म्हणाले नाना पटोले यांनी नौटंकी बंद करावी. आता संजय राऊत हे गेला दीर्घकाळ चार पाच वर्ष ज्या अश्लाघ्य भाषेमध्ये भाजपला बोलतायत ते बोलणं चालू राहिलं म्हणून तर आज महाविकास आघाडीमध्ये पदोपदी खिंडारं पडतायत ना, खिंडारं पडतायत. संजय राऊत हे बोललेच नसे. विचार करा मित्रांनो, संजय राऊत यांनी जर आत्तापर्यंत तुरुंगात असते किंवा तुरुंगातून बाहेर पडल्यानंतर बोलले नसते तर महाविकास आघाडीमधली एकजूट किती भक्कम झाली असती, अधिक टिकली असती, अधिक चांगली झाली असती. पण भाजप विरुद्ध बोलताना जी काय बेताल जीभ सुटते त्याचं पुढे एक्सटेन्शन हे आपल्या मित्रपक्षांच्याही बाबतीत होतं. मग ते नाना पटोलेंबद्दल होत असेल, ते अशोक चव्हाण, बाळासाहेब थोरात सगळ्यांबद्दल होत जातं. आणि मग एक दिवस अजितदादांना पण जेव्हा महाविकास आघाडीत होते तेव्हा बोलायला लागले, बाबा रे तू तुझ्या पक्षाचा प्रवक्ता आहेस, तुझ्या पक्षाच्या भूमिकेवर बोल, राष्ट्रवादीबद्दल बोलू नको, हे अजितदादांना जाहीरपणे सांगायला लागलं होतं.
एक दोनदा शरद पवारांना बोलायला लागले. त्यामुळे संजय राऊत वगैरे जेवढे बोलतील तेवढं त्यांच्याच गोटामध्ये आणि त्यांच्याच गटामध्ये ताटातूट व्हायला आणि बेबनाव निर्माण व्हायला उपयुक्त ठरत असेल तर त्यांना गप्प कशाला करायचं, असं त्या ज्येष्ठ भाजप नेत्याचा मला उलटा सवाल होता. कारण एक तर लोकमत खराब होतं, चक्क चमचेगिरी शिवबाटाची करणाऱ्या पत्रकारांना सुद्धा संजय राऊत यांचा तोल गेला, संजय राऊत यांची जीभ घसरली असं म्हणत त्या विधानाचा निषेध करावाच लागतो, जो आम्ही करण्याऐवजी शिवसेनेचीच माध्यमं, शिवसेनेची चमचेगिरी करणारी मुख्य प्रवाहातली माध्यमच संजय राऊत यांच्यावर जीभ घसरली म्हणून हल्ला करत असेल तर आम्ही वेगळं कशाला बोलायला पाहिजे. त्यांच्या समर्थनासाठी जी माध्यमं उभी आहेत त्यांना पण संजय राऊत महाविकास आघाडीच्या विरोधात येऊन उभं राहायला भाग पडतात, तर मग ते संजय राऊत गप्प करून उपयोग काय, ते बोलत राहिले पाहिजेत, बोलत राहिले पाहिजे. कारण जितके संजय राऊत अधिक बोलतील तितका त्याचा विपरीत परिणाम हा महाविकास आघाडीच्या मतदारांवर होणार आहे. महाविकास आघाडीकडे अजूनही टिकून असलेले आणि मनाने सुसंस्कृत सभ्य असलेले अनेक मतदार संजय राऊत हा महाविकास आघाडी, काँग्रेस, शरद पवार खपवून का घेतात म्हणून त्यांच्या विरोधात जाऊ शकतात, तर ते रोखण्याची गरज काय, असा मला भाजपच्या या ज्येष्ठ नेत्याचा उलटा सवाल होता आणि मला ते पटलं. बरोबर आहे, बरोबर आहे. अनेकदा त्या मला वाटतं त्या सलमान खानच्या सिनेमात कुठेतरी एक कुठच्या तरी एक वाक्य होतं की तुम मेरे पर तुम मुझ पर ऐसी मेहरबानी करो की मुझ पर मेहरबानी मत करो, म्हणजे तुम्ही मला अशी मदत करा की कृपा करून तुम्ही मला मदत करू नका, कारण तुम्ही मदत म्हणून जे करता त्यातून माझं अधिक नुकसान होतं, तर कृपा करा माझ्यावर मेहरबानी करू नका, मला मदत करू नका, कारण तुमची मदत आहे ती शत्रूपेक्षाही भयंकर नुकसानदायक आहे, असा त्या वाक्याचा आशय आणि अर्थ होता. संजय राऊत आणि सुषमा अंधारे यांची जी काय भाषणं चालतात तिथे समोर बसलेले टोळ भैरव टाळ्या जरूर वाजवतात, त्यातली जी टपोरी मंडळी असतात ती खुश होतात, पण असंच नाक्यावर कुठेतरी एखाद्या मुलीशी छेड काढणारं एक टोळकं असतं, त्यातला कोणतरी एक चमकोगिरी करणारा पोरगा असतो, तो ज्या काय कॉमेंट करत असतो त्या कॉमेंटमुळे त्याच्या भोवताली असलेली चार टाळकी हसतात, फिदी फिदी हसतात, पण तशा वर्तनाचा जो परिणाम आसपास जाणाऱ्या येणाऱ्या लोकांवर होतो आणि ते यांना टवाळखोर म्हणायला लागतात आणि त्यांच्यापासून दूर राहायला लागतात.
त्यापेक्षा सुषमा अंधारे आणि संजय राऊत यांचं प्रवक्तेपद किंचितही वेगळं नाही आहे. या दोघांची भाषणं ज्या प्रकारे नाट्यमय चालतात त्यातून महाविकास आघाडीचा अधिकाधिक मतदार महाविकास आघाडीपासून दुरावतच जाणार, दुरावत जाणार. आधी तर सुषमा अंधारे यांच्याविषयी लोकांच्या मनात आकस खूप आहे, अगदी शिवसेनेच्या मनामध्ये सुद्धा आकस आहे. तुमच्या काय त्या दोन तीन महिला आघाडीच्या मनीषा कायंदे वगैरे या महिला का सोडून गेल्या उद्धव ठाकरेंना? त्यांनी स्पष्टपणे नाव घेतलं नाही तरी सुषमा अंधारे यांना ज्या प्रकारे उद्धव ठाकरे यांच्या पक्षामध्ये महत्त्व मिळतं तेच कारण दाखवत मनीषा कायंदे असोत किंवा त्या उपसभापती, त्यांचं नाव पटकन आता आठवत नाही मला, त्या सोडून कशाला गेल्या? सुषमा अंधारेच त्याचं कारण होत्या ना. ही शिवसेनेचा उबाठाचा जो सभ्य चेहरा म्हणून महिला होत्या त्या एक एक करून शिवसेना सोडून निघून गेल्या. त्यामुळे जो जितकं अधिक सुषमा अंधारे बोलतील त्यांना शिवबाटामध्ये अधिकाधिक प्राधान्य मिळेल. महाविकास आघाडीमध्ये सुषमा अंधारेंचं जेवढं प्रस्थ वाढेल तेवढं तेवढं त्यांचा मतदार घटत जाईल, त्यांच्या इतर पक्षांमध्ये दुफळी माजायला मदत होईल. काल परवा सुषमा अंधारे कुठेतरी बोलल्या, सांगलीच्या लोकसभा मतदारसंघाचा तो तिढा निर्माण झालेला आहे जिथे परस्पर चंद्रहार पाटील नावाच्या पहिलवानाला आपल्या पक्षात घेऊन महाविकास आघाडीच्या मित्रपक्षांना विश्वासात न घेता उद्धव ठाकरेंनी आपला उमेदवार जाहीर करून टाकला. त्यामुळे चिडलेले काँग्रेसचे विशाल पाटील यांनी अपक्ष अर्ज भरलेला आहे उमेदवारीचा आणि त्यांच्या पाठीशी ठामपणे पतंगराव कदम यांचे चिरंजीव आणि आमदार विश्वजित कदम उभे राहिलेले आहेत. विश्वजित कदम यांनी पक्षाची नाराजी झुगारून सुद्धा अजूनही विशाल पाटील यांचं जाहीर समर्थन चालवलेलं आहे आणि त्यामुळे त्यांच्यावर टोमणे मारताना काय बोलल्या सुषमा अंधारे, अहो आम्ही तिकडे गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर वगैरे, अमरावती आम्ही खुल्या दिलाने पूर्ण ताकद लावून काँग्रेसचा प्रचार करतोय आणि तुम्ही सांगलीत आमच्या विरुद्ध बोलता.
विश्वजित भाऊ असं करू नका, विश्वजित दादा असं करू नका, हे काय नाट्यभय मान मानभावीपणे सुषमा अंधारे बोलतात, त्याला उत्तर देण्याची वेळ विश्वजित कदमांवर आली. हे जे काय आधीच तिथे बिनसलेलं आहे त्या जखमेवर मीठ चोळायचं काम मानभावीपणे सुषमा अंधारे करत असतील तर त्याचा फायदा सांगलीमधल्या भाजपच्या उमेदवारालाच होणार आहे. कारण तितकंच चिडून जाऊन विश्वजित कदम उघडपणे विशाल पाटील यांच्या मदतीला उभं राहण्यात, आणि विश्वजित कदम म्हणजे छोटी हस्ती नाही आहे, पतंगराव कदमांचं जे शैक्षणिक आणि इतर व्यावसायिक क्षेत्रातलं फार मोठं भारती विद्यापीठ म्हणून साम्राज्य आहे, त्या साम्राज्याचा काँग्रेसच्या निवडणुकीत काँग्रेसला लाभ होत असतो. विशाल पाटील यांच्या मागे विश्वजित कदम उभं असणं म्हणजे भारती विद्यापीठ नावाचं जे एक साम्राज्य आहे संघटनात्मक, त्याचं पण सामर्थ्य हे विशाल पाटील यांच्या मागे उभं राहतं. आणि विशाल विश्वजित कदमांना डिवचणं म्हणजे त्यांना अधिकाधिक विशाल पाटील यांच्या बंडखोरीच्या मागे ठामपणे उभं राहायला भाग पाडणं. आता जर बाकीचे कोणी एवढं बोलत नाहीत, संजय राऊतसुद्धा बोलले नाहीत, उद्धव ठाकरेसुद्धा बोललेले नाहीत विश्वजित कदमांना, पण सुषमा अंधारे बोलल्या. आता सुषमा अंधारे बोलल्यामुळे विश्वजित कदम अस्वस्थ झाले असतील आणि प्रक्षुब्ध झाले असतील तर त्याचा फायदा कोणाला मिळतो? ह्या दोन भाजपच्या चाणक्यसारख्या मानल्या जाणाऱ्या नेत्यांनी जेव्हा मला सांगितलं की संजय राऊत आणि सुषमा अंधारे हे बोलत राहिले पाहिजेत, ते निवडणुका संपेपर्यंत मतमोजणी होईपर्यंत बोलतच राहिले पाहिजेत, कारण ते आम्हाला लाभदायक आहेत. लक्षात घ्या मित्रांनो, ते आम्हाला लाभदायक आहेत असा या दोन भाजपच्या चाणक्यांचा दावा आहे. ऐकायला तो विचित्र वाटेल, कारण हे दोघेही शिवा शिवबाटाचे किंवा उबाठा शिवसेनेचे प्रवक्ते हे उठता बसता सकाळी उठून पहिला आळोखा पिळोखा देताना सुद्धा भाजपच्या नावाने शंख करत असतात. आणि मग तरीही हे डिवचणारं बो बोललं जातं, त्यामुळे दुखावण्यापेक्षा त्याचं स्वागत भाजपवाले करतायत. पण हे अर्थात त्यांचं म्हणणं काय, त्यांचा फायदा काय, हे अगदी उघडपणे देवेंद्र फडणवीस किंवा आणि कोण सांगितलं चंद्रकांत बावनकुळेंनी, चंद्रशेखर बावनकुळेंनी, तरी उद्धव ठाकरेंच्या डोक्यात शिरणार नाही. कारण उद्धव ठाकरेंना राजकारण आणि निवडणुका जिंकणं याच्याशी कर्तव्यच नाही आहे. रा उद्धव ठाकरे यांचं सगळं राजकारण एका बिंदूवर केंद्रित झालेलं आहे. आपण बोलतो किंवा आपण जे करतो त्यामुळे भाजपवाल्यांच्या भावना दुखावतात की नाही, त्यांना भाजपवाल्यांच्या भावना दुखवायच्या आहेत.
आणि भाजपच्या भावना दुखावल्या ना मग त्यासाठी शिवबाटाचं नुकसान झालं तरी चालेल. ही ज्यावेळेला उद्धव ठाकरे यांनी मनाशी खुणगाठ बांधलेली आहे तेव्हा भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांनी घाबरण्याचं काही कारण नाही. माझ्यासारख्या कोणी नजरेत आणून दिलं तरीही उद्धव ठाकरे सुषमा अंधारे आणि संजय राऊत यांना गप्प करणार नाहीत किंवा बाजूला करणार नाहीत. कारण उद्धव ठाकरे यांचा मूळ अजेंडा तो आहे. त्यांना कुठचीही लोकसभेची निवडणूक जिंकायची नाही, विधानसभेची निवडणूक जिंकायची नाही, महापालिकेची निवडणूक जिंकायची नाही आहे. त्यांना फक्त भाजपला दुखवायचं आहे आणि मग भाजपला दुखलं म्हणजेच आपण बाजी मारली या भ्रमामध्ये उद्धव ठाकरे राजकारण करतायत. आणि त्यामुळेच त्यांना हे दोन लाडके प्रवक्ते किंवा वक्ते उद्धव ठाकरे यांनी अधिक प्राधान्य देऊन अधिकाधिक त्यांना संघटनेमध्ये पक्षात मोठं केलेलं आहे. त्याचं कारण उघड आहे. उद्धव ठाकरेंना निवडणूक जिंकायची नाही आहे. भाजपला दुखतं की नाही हा त्यांचा निकष आहे. पण भाजपला दुखावता दुखावता फार मोठ्या संख्येने महिला वर्ग दुखावला जातो, मतदार नाराज होतो, याच्याशी उद्धव ठाकरेंना कर्तव्य नाही, फरक पडत नाही त्यांना. आणि म्हणून भाजपच्या नेत्यांनी अस्वस्थ होण्याचं अजिबात कारण नाही. निश्चिंत राहा. निवडणुकीचे निकाल लागून शिवसेना उबाठा ही जमीनदोस्त झाली मतमोजणीत, तरीही विधानसभेला जमीनदोस्त होईपर्यंत संजय राऊत आणि सुषमा अंधारे या आपल्या परीने बोलतच राहणार आहेत, बोलत राहणार आहेत. आणि व्हायचं ते नुकसान उबाठा शिवसेनेचं होणार आहे. आणि त्याच्याबरोबर सोबत राहिल्यामुळे महाविकास आघाडीतल्या शरदचंद्र पवार राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्षाचंही नुकसान होणार आहे. त्या चिंता भाजपच्या चाणक्यांनी करू नये. उद्धव ठाकरे अजिबात कुठलाही कठोर निर्णय घेणार नाहीत. संजय राऊत अखंड बोलत राहतील, बेताल बोलत राहतील, जिभेवरून घसरत राहतील आणि घसरण्यावरून घसरगुंडी करत राहतील, आपल्या पक्षाची पार घसरगुंडी घडवून आणतील. किंवा सुषमा अंधारे अधिकाधिक मित्र पक्षांना त्रास देण्यासाठी बोलतील. भाजपने निमूटपणे बघत राहावं, आनंदित राहावं, निश्चिंत राहावं. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.